विधानसभा रणसंग्राम, महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पछाड दाखवणार? काय आहे मतदारांच्या मनात? जनतेचा कौल कोणाला? कोणती शिवसेना खरी? फैसला करणार जनता. पहा फक्त sindhureporterlive वर. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा.
अनेक भ्रष्टाचार झालेले आहेत. गगनबावडचा रोड गेली 6 महिने बंद आहे, त्याची कोण इथला स्थानिक आमदार किंवा इथले स्थानिक सरकार पालकमंत्री लक्ष घालत नाहीत. फोंडा घाटाची अवस्था तीच आहे. हा बेंचीस घोटाळा मागासवर्गीयांसाठी दिलेला आहे, तो प्रत्यक्षात आपण स्वतः आपण दिल्यासारखा आणि कमीत कमी ते 2200 रुपयाचा बेंच आज जवळजवळ 12,000पर्यंत विकला जातोय. अनेक भ्रष्टाचारातून मिळालेला पैसाच आज जनतेला वापरून दिशाभूल करतायत. मगाशी म्हणाल्याप्रमाणे जर तुम्ही विकास केलाय किंवा तुम्ही केलात तर तुम्ही आज लोकांच्या दारावर पैशाचं वाटप का होत आहे? ही क्लिप आम्ही प्रत्येक वेळी कार्यकर्त्यांनी त्यांना दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला या ज्ञात आहे की 100% संदेश पारकरांचा उद्या विजय निश्चित आहे आणि महाविकास आघाडी या ठिकाणी महाराष्ट्रात येणार आहे.
इकडे राहिल्यामुळे खूप जणांचं मतांमध्ये फरक पडलेला आहे. त्यामुळे संदेशभाई आपलेच आहेत, त्यामुळे सर्वजण त्यांना हमखास मतं देणार आहेत.
तू एक युवा तरुणी आहेस, कसं वाटतं?
मला खूप प्राऊड फील होतं आहे की शिवसेने उबाठा गटामध्ये राहून, त्यामुळे संदेशभाईच येणार, कारण नितेश राणेंवरती अशी वेळ आलेली आहे, पैसे वाटून मतं विकत घेण्याची वेळ आलेली आहे.
महिलांसाठी लाडकी बहीण योजना वाढली आहे महायुती सरकारने, त्याच्याबद्दल काय तुमचं मत आहे?
त्याच्याबद्दल अशी मत आहे की ते फक्त मतांसाठी आहे आणि सगळी महागाई वाढून सगळ्यांचे दर वाढून महिलांना घरातून पैसे घेऊन महिलांना दिले जातात आणि तेच पैसे म्हणजे असं झालं की 100 रुपयातले 10 रुपये देऊन 90 रुपये प्रत्येक घरातून घेतले जातात. कारण जर उबाठा गटाचं जर हे सरकार आलं तर सगळ्या महिलांना सगळ्या महालक्ष्मी योजना ही मिळणार आहे आणि त्यामुळे सगळे दर सगळे जे काय पूर्वीसारखे जे कमी प्रमाणात सर्वांना परवडणारे होते ते मिळणार.
तू युवा तरुणी आहेस, काय सांगशील तरुणांना?
मी युवा तरुणी असल्यामुळे मी सर्वांना हेच सांगेन की सर्वांनी मुलींनी मुलांनी एकत्र येऊन पुढे हे जावं म्हणून, की म्हणजे कोणत्याही पक्ष कोणत्याही पैशासाठी बळी पडू नये आणि पुढे जावं.
आजपर्यंत 10 वर्ष आमदार होते नितेश राणे, त्यांनी काहीही केलं नाही आहे. आता खरोखरच जनता एवढी कंटाळली आहे, त्याच्यामुळे संदेशभाईंना खूप प्रतिसाद आहे फोंड्यातून. त्यांना जवळजवळ 101% त्यांना मतदान होईल.
आज तुमची प्रचार रॅली फोंड्यामध्ये आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान प्रतिसाद मिळतोय, सगळ्यांकडून प्रतिसाद चांगला मिळतोय. लोकांची पण इच्छा आहे की काहीतरी बदल करावा.
संदेशभाई राहिल्याबद्दल इथं खूप लोकांना हे झालंय, प्रतिसाद मिळाला आहे. संदेशप्रेमी सुद्धा खूप आतुरतेने बाहेर पडलेले आहेत. तेव्हा आता ह्या वेळेला संदेशभाईंनाच हे होणार आहे वोटिंग.
खरंच कोण नेत्याने जे आमच्या नेत्याने हे केलेलं आहे संदेशभाईंना, त्याबद्दल खूप म्हणजे हे झालेलं आहे लोकांच्या मनात. त्यामुळे 10 वर्षात काहीच घडून दिलेलं नव्हतं, म्हणून ते आमच्या पक्षाने एक असा माणूस गरीब सरीब निवडलेला आहे नेता म्हणून. त्यामुळे प्रतिसादाचा ह्याच्यातनं खूप
आता अपेक्षित म्हणजे रस्ते बघा ना, आता रस्ते हे खड्ड्यात रस्ते आहेत की रस्त्यात खड्डा आहे हे काही कळत नाही. वारंवार आम्ही त्यांना निवेदन देऊ, नितेश राणेंनी अजिबात दखल दिलेली नाहीये. फक्त इथे मतदान आलं की त्यांचे कार्यकर्ते फिरतात, पैसे घेतात, वाटप होतं त्यांचं, बाकी इतर कुठेही त्यांचा लक्ष नाही.
5%
प्रतिसाद मिळतो संदेश भाईंना?
एक नंबर चांगल्या प्रकारचा भाईंना प्रतिसाद आहे आणि सर्वसामान्यांमधला एखादा सामान्य माणूस आमदार म्हणून बघताना आम्हाला एक समाधान आहे. आणि ते आमदार म्हणजे आपण सर्व आमदार, अशीच भूमिका त्यांची आहे आणि आमचीच, आमच्या सर्वांची आहे.
हे जनमानसाच्या सर्वसामान्यांच्या घराघरातील एक कार्यकर्ता आहे आणि तळागाळातून गेलेला आहे. त्यामुळे संदेशभाईंचा परिचय किंवा हे संबंध चांगल्या प्रत्येकाशी आहे, घर टू घर, आणि त्यांचा अत्यंत प्रतिसाद त्यांना चांगला आहे.
काय सांगाल, फोंड्यात आता प्रचार शेवटचा दिवस आहे, कसा प्रचार सुरू आहे?
फोंड्यातून किंवा प्रत्येक ग्रामीण भागातून या भाजपच्या महागाईला अत्यंत कंटाळलेली आहे आणि त्यामुळे जनता कंटाळली आणि हा जनतेचा उद्रेक झालेला आहे ह्यावेळी, आणि जनतेच्या उद्रेकातूनच 100% संदेशभाईंचा विजय आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.